नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं स्वागत आहे माझ्या अष्टपैलू गृहिणी चॅनलमध्ये. श्री स्वामी समर्थ. आज आपण मैत्रिणींनो महाशिवरात्रीसाठी छान अशी रांगोळी शिवलिंगाची तयार करत आहोत. त्याच्यासाठी मी उभे 5 टिपके देऊन घेतलेले आहेत आणि परत आपल्याला आजूबाजूचे 2-2 कमी करून आपल्याला टिपके ओढून घ्यायचे आहेत. तर आता आपले हे टिपके ओढून तयार झालेले आहेत. तर आता आपण काय करायचं आहे, ह्या 3 रेषांना एक लाईन जोडून घ्यायची. अगदी सोपी आणि सुंदर असणार आहे रांगोळी, नक्की बघा. तर आपण आता ही एक लाईन ओढून घेतलेली आहे. तसेच आपल्याला वरच्या 3 टिपक्यांना एक लाईन ओढून घ्यायची आणि मध्ये आपल्याला हे 3 टिपके जोडून घ्यायचे आहेत. आता आपण असा आकार एक तयार करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपण आता छोटे छोटे असे टिपके ओढून घेऊयात दोन्ही बाजूला. आता हेच टिपके आपल्याला काय करायचं, पानाच्या आकारात आपल्याला आतमध्ये असे थोडेसे ओढून घ्यायचे टूथपिकच्या साहाय्याने. तर आतल्या आपल्या रेषा ओढून झालेल्या आहेत. त्यानंतर आपण काय करायचं, इथं हलकंसं आपल्याला थोडासा पांढरा शेड देऊन घ्यायचा आहे. वरच्या बाजून देखील आपल्याला असा हलकासा आपल्याला पांढरा शेड देऊन घ्यायचा आहे. आता आपण इथं उभ्या 2 रेषा ओढून घ्यायच्या. तर आपल्याला आता वरती लिंग तयार करून घ्यायचं आहे. त्यानंतर आडव्या 3 रेषा ओढून घ्यायच्या आहेत आपल्याला. थोडीशी जाड वाटत आहे, आपण थोडीशी अशी याला स्लिम करून घेऊयात. त्यानंतर इथं आपल्याला अर्धचंद्र तयार करून घ्यायचा आहे. आता आपण इथं छान अशी एक डिझाईन तयार करून घेऊयात.
तर यामध्ये मी आता रेषा ओढून घेत आहे. तुम्हाला कलरचा देखील इथं ऑप्शन आहे. त्यानंतर इथं वरती मी असा पांढरा रंग थोडासा शेडमध्ये भरून घेत आहे. तिथं आपण आता असं एक छान अशी डिझाईन तयार करून घेतलेली. दोन्ही बाजूला आपण सेम अशी डिझाईन तयार करून घ्यायची. त्यानंतर दोन्ही बाजूला आपण असे मोठे टिपके देऊन घ्यायचे आणि हलक्याशी आपल्याला अशी बोटाने प्रेस करून घ्यायचे. आता ही आपले शिवलिंगची डिझाईन तयार झालेली. त्यानंतर इथून आपण एक लाईन तयार करून घ्यायची अशी इथपर्यंत.
याला पण अशा दोन्ही बाजूंनी काय करायचे, वेल तयार करून घ्यायचे. तर पूर्ण वेल तयार करून घेऊया. तर पूर्ण वेल आपली तयार झालेले आहे. त्यानंतर आपण आता इथं अजून एक चंद्रकोर तयार करून घ्यायची. त्यानंतर या बाजूला आपण बेलाची 3 पानं तयार करून घेऊयात. तर अशा पद्धतीने आपल्या आता रांगोळी पूर्ण तयार झालेली आहे. तर शिवलिंग कसं वाटलं तुम्हाला? व्हिडिओ आवडल्यास नक्की माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.